जनतेच्या सेवेसाठी मंत्रिपदाचा आपण वापर करून समाजातील पीडित वंचितांना न्याय देण्याचं काम करून पक्ष विस्तारासोबत समाजातील 18 पगड जाती आणि 12 बुलेतेदारांच्या विकास करून ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा स्वप्नपूर्ती करण्यासाठी कटिबद्ध राहू, असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री नामदार ॲडव्होकेट आकाश भाऊसाहेब फुंडकर यांनी केले. हॉटेल शुभकर्ता, स्थानिक बस स्टँड मागे येथे भारतीय जनता पक्षातर्फे भव्य सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील हे होते. मंचकावर भाजपा सरचिटणीस तथा अकोला पूर्वचे आमदार रणधीर भाऊ सावरकर, खासदार अनुप दादा धोत्रे, आमदार हरीश पिंपळे, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार वसंत खंडेलवाल, महानगर अध्यक्ष जयंत मसने, विजय अग्रवाल, तेजराव थोरात, अर्चना मसने, वैशाली निकम, चंदा शर्मा, माधव मानकर, भाजपा कोषाध्यक्ष वसंत बाचुका, कृष्णा शर्मा, देवाशिष काकड, राधिका तिवारी, रमेश अलकरी, संजय गोटफडे आदी विराजमान होते. पक्षाने दिलेली जबाबदारी तसेच स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर तसेच माजी केंद्रीय मंत्री संजय भाऊ धोत्रे यांनी दाखवलेला मार्ग आपण जीवनामध्ये अंगीकार करून सामाजिक क्षेत्राचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असून कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी व पक्षाने दिलेली जबाबदारी ही महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेच्या विकासासाठी आपण कटिबद्ध राहू. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व पक्ष संघटनेने आपल्या लहान कार्यकर्त्यावर मोठी जबाबदारी दिली आहे. ही जबाबदारी जनतेच्या विकासासाठी, कामासाठी वापर करू, असेही यावेळी नामदार आकाश फुंडकर म्हणाले. यावेळी अकोला विमानतळ, शेतकऱ्यांचे प्रश्न, MIDC या विषयावर नामदार आकाश फुंडकर लक्ष देऊन अकोला जिल्ह्याला न्याय देतील, असा विश्वास खासदार अनुप दादा धोत्रे यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार रणधीर भाऊ सावरकर यांनी खासदार व माजी कृषी मंत्री लोकनेते भाऊसाहेब फुंडकर यांच्या अनेक आठवणींना उजाळा देऊन युवा नेतृत्व येत्या 10 वर्षामध्ये जनतेचा मन जिंकून आकाश फुंडकर यांनी एक वेगळी प्रतिमा निर्माण केली. त्याचा लाभ पक्ष विकासासाठी पश्चिम विदर्भात होईल, असा विश्वास आमदार सावरकर यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार भारसाकळे यांनी आकाश फुंडकर यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी 127 कामगार संघटना, विविध सामाजिक संघटनाच्या वतीने आकाश फुंडकर यांचा सत्कार करण्यात आला, अशी माहिती भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख गिरीश जोशी यांनी दिली.